अति तिथे माती. एक भिकारी होता. तो रोज गावात लोकांना भीक मागायचा. मिळेल ते खायचा. काही मिळाले नाही तर पाणी पिऊन जगायचा. त्याला या जीवनाचा कंटाळा आला होता. त्याला कोणीतरी सांगितले की तू गावाबाहेर नदीकाठी इंद्राची पूजा कर, तो प्रसन्न होईल आणि तुला श्रीमंत करेल. तो त्याप्रमाणे करतो. इंद्र प्रसन्न होतो. इंद्र त्याला म्हणतो की तू तुझी झोळी पुढे कर, मी त्यात पैसे टाकत जाईल. तू जेव्हा थांब म्हणशील तेव्हा मी थांबेन. मात्र हे लक्षात ठेव, जर तुझी झोळी फाटली व पैसे खाली पडले तर त्याची माती होईल. तो भिकारी आपल्या झोळीत मावेल एवढेच पैसे घेतो व त्याला थांब म्हणतो. तेवढं तेवढ्या पैशावर तो खूप आनंदी होतो. त्यानंतरनं तो गावात येतो, चांगले कपडे घालतो आणि घर बांधतो. त्याला एक जण विचारतो की तू एकदम कसा श्रीमंत झाला श्रीमंत झालास? तेव्हा तो त्याला सगळी हकीकत सांगतो. त्या माणसालाही पैशाची हाव सुटते. तो तेव्हा गावाबाहेर जातो. तो सुद्धा गावाबाहेर जातो, त्याला प्रसन्न करतो. इंद्र त्याच्या झोळीत पैसे टाकायला सुरुवात करतो. तो आणखी मागत राहतो. शेवटी पैशाच्या व्यवसापायी व्यफापायी थांब म्हणायचं म्हणायचे विसरू विसरतो. त्यामुळे त्याच्या झोळीवर त्या पैशाचा ताण पडतो आणि ती फाटते. सर्व पैसे खाली पडतात व त्याची माती होते. त्याच बरो त्याच्याच बरोबर इंद्रही नाहीसा होतो. त्याच्या पायाशी रडण्याशिवाय काहीच उरत नाही, काहीच उरत नाही. तर मित्रांनो, पैशाचा लोभ हा कधीच माणसाला नसावा. मला एवढंच या व्हिडिओतून सांगायचं होतं. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हो, जर कोणी चॅनेलवरती माझ्या नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. असाच मला माझ्या नवीन चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सपोर्ट केल्याबद्दल आणि अजूनही सपोर्ट करावा हीच विनंती आहे. ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, बाय बाय, काळजी घ्या.